तांदळाच्या पिठापासून उकडीचे मोदक तयार करण्यासाठी मी गॅसवर एक पॅन ठेवून पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये ओल्या नारळाचा दोन वाटी किस घेऊन रोजच्या वापरातले चमच्याने दोन चमचे साजूक तूप घेऊन मी एक दहा मिनटं हा ओल्या नारळाचा किस परतून घेणार आहे, जेणेकरून त्या ओल्या नारळातला ओलावा कमी करण्यासाठी गॅसवर एक दहा मिनटं मी ह्या सतत हलवत व्यवस्थित असा किस परतून घेणार आहे. आपला किस परतून होत आहे तोपर्यंत मी ड्रायफ्रूटचे तुकडे करून घेते. ड्रायफ्रूटमध्ये मी काजू आणि बदामचाच वापर केलेला आहे. छान असला आपला ओल्या नारळाचा किस परतून झाला की त्याच्या त्याच पॅनमध्ये आपण ड्रायफ्रूटचे काप टाकून अर्धा चमचा साजूक तूप टाकून घेऊया आणि ड्रायफ्रूट हे एकदम खरपूस असे भाजून घेऊया, जेणेकरून ते मोदकामध्ये दाताखाली आल्यावर छान लागतात. आपले ड्रायफ्रूट असे खरपूस असे भाजून झाले की आपण ते नारळाच्या किसातच मिक्स करून घेऊया. त्यानंतर दोन वाटी मी नारळाच्या किसासाठी एक वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. आपला गूळ जसा पिघळेल तसं तसं ते नारळामध्ये एकजीव होऊन जाईल. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि आपण सतत हलव हलवत राहून आपण हे सारण तयार करणार आहोत. आता आपण आपलं सारण तयार होत आले तर की आपण त्याच्यामध्ये विलायची पूड टाकून अर्धा चमचा एक पाच मिनटं व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने आपले मोदकाचे सारण तयार होईल. आता आपण तांदळाची उकड काढून घेणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी तांदळाचे पीठ चाळणीने चाळून घेणार आहे. गॅसवर मी स्टीलचे पातेले ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये मी एक वाटी तांदळाच्या पिठासाठी दोन वाटी मी त्याच कपाने मोजून पाणी घेणार आहे. आपले पाणी गरम होत आहे, त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि एक चमचा साजूक तूप टाकूया. छान असे आपले पाणी गरम झाले की आपण त्याच्यामध्ये तांदळाचे पीठ टाकून व्यवस्थित असे हलवून त्याच्यामध्ये एकही गुठळी होता कामा नये. एकसारखे हलवून घ्यायचे जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळी होणार नाही. छान असे आपले तांदळाचे पीठ शिजावे त्यासाठी मी एक पाच मिनिटासाठी त्याच्यावर झाकण ठेवून त्याला वाफ देणार आहे. तुम्ही बघू शकता आपल्या तांदळाच्या पिठाचा कलर चेंज झाला आहे. छान असं आपलं पीठ शिजलं गेलेलं आहे. आता बाऊलमध्ये काढून घेऊया. आपल्या बाऊलमधलं पीठ गार होता, तांदळाचे पीठ गार होत आहे तोपर्यंत मी चाळणीमध्ये एक सुती क रुमाल घेऊन तो ओला करून अंथरून घेत आहे.
आता आपल्या तांदळाची उकड थो कोमट असतानाच आपण त्याला छान अशी मळून घेणार गो मळून गोळा तयार करणार आहोत. जर तुम्हाला पाण्याचा हात लागत असेल तर तुम्ही पाण्याचा हात लावून हे पीठ मळू शकता. मला इथे पाण्याची गरज लागत नाही आहे, त्यासाठी मी तसंच त्याला मऊ करणार आहे. छान असा मऊसर आपला गोळा तयार झाला की आपण मोदकाचं यंत्र घेऊन तसंच वाटीमध्ये एक चमचा साजूक तूप घेऊन बोटाने आपण मोदकाच्या यंत्राला हे सर्व मोदकाच्या यंत्राला तूप लावून घेऊया आणि आपण काढलेली उकड मोदक साच्यात टाकून छान असे त्याला कडकड्याने मोदकाचा आकार देऊया आणि मध्ये असा छान असा गोल आकार देऊन खड्डा तयार करणार आहोत, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला सारण भरता येईल. तुम्ही बघू शकता मी कशी करते. छान असा आपण सारण भरण्यासाठी आतमध्ये एक गोल आकार दिलेला आहे. आता आपण त्यात सारण भरूया. सारण भरलं की आपण परत तांदळाच्या उकडीनेच साच्याचं तोंड बंद करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण तांदळाचे सर्व मोदक करून घेऊया. आपले सर्व मोदक तयार झाले की मी गॅसवर स्टी पा स्टीमरमध्ये पाणी ठेवलेलं आहे. आपले पाणी गरम झालेले की आपण त्याच्यामध्ये चाळण ठेवून घेऊया. एक पंचवीस मिनिटासाठी आपण हे तांदळाचे पिठापासून तयार केलेले मोदक उकडून घेणार आहोत. पंचवीस मिनिटांनी तुम्ही पाहू शकता छान असे आपले मोदक उकडले गेलेले आहेत. गरम गरम असतानाच आपण हे मोदक प्लेटमध्ये काढून घेणार आहोत, कारण की थंड झाल्यानंतर कधीकधी मोदक खाली चिटकून राहतात. अशा पद्धतीने आपले तांदळाच्या पिठाचे मोदक तयार झालेले आहेत. आता आपण त्याच्यावर साजूक तुपाची धार टाकून टाकूया. तुम्ही पाहू शकता किती मऊ, सॉफ्ट आणि एकदम रसरशीत असे आपले तांदळाच्या पिठाचे मोदक मोदक तयार झालेले आहेत.